नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. बच्चू कडू राज्याचे माजी राज्यमंत्री, चार वेळचे माजी आमदार आणि आत्ता ते विदर्भातल्या खास करून शेतकऱ्यांचे नेते बनले आहेत. गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये बच्चू कडूंनी महायुती सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतो म्हणत रस्त्यावरती लढाई लढली. सर्वसामान्य शेतकरी, जो कोरडवाहू शेतकरी आहे, जो संत्रा उत्पादक शेतकरी आहे, जो फळबागायतदार शेतकरी आहे, एवढंच नाही तर कफल्लक मजूर जे आहेत किंवा जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्या सर्वांना एकत्र करण्याचं काम गेल्या वर्ष दीड वर्षात बच्चू कडूंनी टप्प्याटप्प्याने केलं. कुठे पदयात्रा काढ, कुठे जाहीर सभा घे, कुठे मोजरीसारख्या ठिकाणी शेतकऱ्यांना एकत्र आण, असं करत करत आत्ता त्यांनी महाएल्गार मोर्चा जो त्यांचा नेलाय तो थेट राज्याची उपराजधानी नागपुरात नेलाय. नागपूरला लागून असलेला जो महामार्ग आहे वर्धा मार्गावरचा, तिथे त्यांनी रास्ता रोको केला. हजारोच्या संख्येनं शेतकरी आले, लाखोंमध्ये सगळे एकवटले. त्यामध्ये दिव्यांग आहेत, त्यामध्ये कामगार आहेत, त्यामध्ये मेंढपाळ आहेत, वेगवेगळे ज्यांना सरकारकडं न्याय हवा आहे, मग दूध उत्पादक शेतकरी आहेत, असे सगळे तिकडे एकवटलेले आहेत. पण प्रामुख्यानं बच्चू कडूंचा हा जो महाएल्गार मोर्चा आहे किंवा जो रास्ता रोको झाला आहे तो सर्वसामान्य कोरडवाहू शेतकरी जो मराठवाडा विदर्भातला आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांची तरुण मुलं जे बेरोजगार आहेत ते मोठ्या संख्येनं या रास्ता रोकोमध्ये आहेत. कालपासनं रास्ता रोकोमध्ये सगळीकडं जाम झालेला आहे. सरकारबरोबर बोलणी चालली आहे. शेवटची माहिती हाती येते आहे की राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे बच्चू कडूंशी संपर्कात आहेत. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांना त्यांनी सोमवारी रात्री एक मेसेज पाठवला आणि सांगितलं की मी काही तुमच्याबरोबर बोलणी करू शकत नाही, बैठक करू शकत नाही, मी नागपूरला चाललोय, माझ्यासोबत शेतकरी आहेत. मुख्यमंत्री सुद्धा हवालदिल झाले आहेत की बच्चू कडूंनी सरकारच्या परस्पर हा निर्णय घेतला आहे. कारण लक्षात घ्या, बच्चू कडू हे आधी गुवाहाटीला सुद्धा गेले होते जेव्हा महायुतीचं सरकार आलं. सांगायचं तात्पर्य असं आहे की बच्चू कडू यांनी काय साध्य केलंय गेल्या दोन दिवसामध्ये. मी सातत्यानं, जर का तुम्ही माझं विश्लेषण ऐकत असाल लोकमतवरती, तर मी हे म्हणत आलेलो आहे की विदर्भातला शेतकरी काय मागतोय, तर विदर्भातला शेतकरी एक चांगला शेतकरी नेता मागतोय. कदाचित ती जागा बच्चू कडूंनी आता भरून काढली आहे असं मी म्हणू शकेन. एक असा नेता पाहिजे आहे जो शासन व्यवस्थेशी, प्रस्थापितांच्या विरोधात लढेल.
जो शेतकऱ्यांसाठी त्यांच्यासोबत शेतात उतरेल, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा हात धरून त्याला रस्त्यावरती आणेल. ते काम गेल्या काही महिन्यांमध्ये बच्चू कडूनं फार जिकरीनं केलंय. मी बच्चू कडूंना अरेकारे सुद्धा बोलू शकतो, कारण माझी त्यांची मैत्री ही वीस वर्षांपासूनची आहे. जेव्हा त्यांनी पहिली निवडणूक दोन हजार चारला लढली तेव्हापासून, त्याच्याही आधीपासून. सांगायचं तात्पर्य असं आहे की बच्चू कडूंचा बाणा हा लढाऊ बाणा आहे, तो विद्रोही बाणा आहे. त्यांनी जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार होतं तेव्हा सरकारबरोबर सहयोगी सदस्य म्हणून जरी काम केलं असेल, अगदी महाविकास आघाडीमध्ये त्यांनी राज्यमंत्रीपद सुद्धा उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात घेतलं असेल, तरी सुद्धा त्यांचा जो लढाऊ बाणा आहे तो सुटला नाही. खास करून ते अपक्ष आमदार असताना त्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या भागातल्या लोकांचे प्रश्न असतील, रुग्णांचे प्रश्न असतील, मुंबईमध्ये रुग्णांना मोठमोठ्या सरकारी आणि महापालिकांच्या इस्पितळांमध्ये रुग्णसेवा मिळवून देण्यासाठी बच्चू कडू नेहमी पुढे राहिलेले आहेत, हे मी स्वतः बघितलेलं आहे. दिव्यांगांसाठी ते काय केलं आहे त्यांनी हे सर्वांना माहिती आहे. बच्चू कडूंचा पिंड हा विद्रोही आहे, बाणा लढाऊ आहे. त्या बच्चू कडूंच्या हे लक्षात आलेलं आहे की महायुती सरकारनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या काळामध्ये त्यांच्या मतदारसंघात कोट्यवधीचा निधी दिला असा तरी त्यांच्या भागातला जो त्यांच्या मतदाराच्या व्यतिरिक्त जो अन्य नागरिक आहे, जो प्रामुख्यानं शेतकरी आहे, कोरडवाहू शेतकरी आहे, अल्प बागायतदार शेतकरी आहे, म्हणजे काही काळ बागायती शेती करायची म्हणजे कसं की बच्चू कडूंच्याच मतदारसंघामध्ये आजूबाजूच्या अंजनगाव, सुर्जी, वलगाव, वरुड, मोर्शी, दर्यापूर, अकोट या भागामध्ये कसं असतं की एखाद्या शेतकऱ्याकडं समजा वीस एकर शेती असेल तर तो पाच एकराचा प्रयोग हा संत्र्याचा किंवा मोसंबीचा करतो, कडुलिंबाचा करतो. पण मग तो पुन्हा हे एवढी बहु वार्षिक पिकं कधी येतील, कशी येतील, पुन्हा कुठला रोग लागल्यावरती ते नाहीसं होईल म्हणून तो पुन्हा मग कापूस, सोयाबीन आणि मध्ये आंतरपिकं म्हणून तूर, आता मक्याचा पेरा वाढलाय. म्हणजे थोडक्यात ज्या अनुशेषग्रस्त सिंचनाच्या सोयीसुविधा नसलेल्या अमरावती विभागातला जो शेतकरी आहे त्याचं नेतृत्व आपसुकच बच्चू कडूंकडं गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये चालून आलेलं आहे आणि त्या कामी त्यांची मेहनतही कामी आलेली आहे. पायी पदयात्रा काढणं असेल, शेतकऱ्याच्या बांधावर जाणं असेल, जसं मी आधी म्हणालो की शेतकऱ्याला बांधावरनं उचलून रस्त्यावर आणणं असेल, जसं त्यांनी आता केलेलं आहे. रास्ता रोकोमध्ये विदर्भातले कोरडवाहू शेतकरी आले आहेत. त्याचबरोबर राज्यातले जे म्हणून शेतकरी नेते तडफेनं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतायत. मग ते राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील माजी आमदार, किंवा अजित नवले असतील, आता रविकांत तुपकर हे युवा नेतृत्व आहे. पण माझा रविकांत तुपकरांवर आक्षेप आहे, मधल्या काळात त्यांनी सरकारशी सलगी साधली होती तेव्हा त्यांनाही आपले क्रेडेन्शियल्स या निमित्तानं पुन्हा सिद्ध करण्याची एक नामी संधी मिळाली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की शेतकऱ्यांसोबत रस्त्यावरची लढाई लढणं ही कोण्याही नेत्यासाठी सोपी बाब नाही. बच्चू कडूंच्याही काही चुका झालेल्या आहेत, मला माहिती आहेत त्या काय झालेल्या आहेत. बच्चू कडूंनी कधी कोणाला राज्यसभेची निवडणूक असेल, त्यानंतर विधान परिषदेची निवडणूक असेल, कशी मदत केली, काय केली हे मलाही माहिती आहे. पण आत्ता बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, आत्ता बच्चू कडू दिव्यांगांसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, आत्ता बच्चू कडू शेतकऱ्यांची जी बेरोजगार पोरं आहेत त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. आणि त्यांची मागणी अशी आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. खास करून कोरडवाहू शेतकरी, ज्या कोरडवाहू शेतकऱ्याला असं नेहमी वाटतं की सरकार आपल्यासाठी नाहीच आहे, हे सरकार थोडं बहुत करत असेल तर ते ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठीच करतं, आपल्याला वाऱ्यावर सोडून देतं. त्या शेतकरी, त्यातल्या त्यात जो कर्जबाजारी शेतकरी आहे, जो कायम नापिकीत नाडला गेलेला आहे, ज्याला शेतमालाला हमीभाव मिळत नाही म्हणून तडजोड करावी लागते आहे, त्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा म्हणजेच कर्जमाफी द्या. त्याच्या शेतमालाला हमीभाव जर का मिळत नसेल खाजगी व्यापाऱ्यांकडनं तर मग भावांतर योजना लावून त्याला भाव मिळवून द्या. अशा मागण्या घेऊन बच्चू कडू गेले दीड वर्ष शेतकऱ्यांमध्ये आहेत आणि आता त्याचा कळस साध्य झाला आहे. विदर्भातले खास करून जे कोरडवाहू शेतकरी आहेत ते बच्चू कडूं मागं दिसत आहेत. मी हल्लीच दिवाळीसाठी माझ्या गावी यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो होतो. फिरत फिरत मी अनेका गावांमध्ये जाऊन आलो. येताना लक्षात असं आलंय की शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की एकदाचा आमच्या डोक्यावरचा जो कर्जाचा बोजा आहे तो जर का कमी झाला किंवा नाहीसा झाला तर मायबाप सरकारकडनं आम्हाला खूप दिलासा मिळेल. कारण हे जे महायुती सरकार आहे सध्याचं, यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना ठिकठिकाणी जाहीर सभांमधून, जाहीरनाम्यामधून शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे. त्याची पूर्तता तुम्ही कधी करणार हा सवाल हवालदिल शेतकरी विचारतोय. आणि आता तो हवालदिल शेतकरी जो आहे त्याला बच्चू कडून आंदोलक बनवलेला आहे. ही बाब माझ्या लेखी खूप महत्त्वाची आहे की शेतकऱ्यांमध्ये सरकारविषयी, सत्ताधारी पक्षाविषयी जी भीती असायची ती आता गळून पडलेली आहे. खास करून मधल्या काळामध्ये अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये, मराठवाडा लगतच्या विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि अमरावती विभागातलेच ते जिल्हे आहेत, त्यामुळं काय झालंय की कोरडवाहू शेतकऱ्याला आता असं जाणवायला लागलेलं आहे की सरकार कर्जमाफी देत नसेल आणि हमीभाव सुद्धा देत नसेल आपल्या कापूस, सोयाबीन, तुरीला आणि रब्बीचा हंगाम हा पूर्णपणे आता होईल नाही होईल अशा परिस्थितीमध्ये मराठवाडा आणि लगतच्या जिल्ह्यांमध्ये परिस्थिती आहे. त्यात आता रब्बीचे पिकं घेतो म्हटलं तर खताच्या किमती वाढलेल्या आहेत. मग सरकार आपल्याला दिलासा कोणता देतंय? तीच बाब कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे, तीच बाब फळ उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे. म्हणजे सरकार आम्हाला वेळोवेळी मदत देत नाही. म्हणजे एक साधं उदाहरण देतो आणि बच्चू कडूंचा हा रास्ता रोको का रास्ता आहे, त्याचं समर्थन का करावं याचा विचार तुम्ही सुद्धा करावा. म्हणजे सरकारनं अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळं जे सुमारे सत्तर लाख हेक्टरवरचं क्षेत्र बाधित झालं किंवा तेवढं पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यासाठी भलं मोठं पॅकेज जाहीर केलं. किती केलं? बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत ही महायुती सरकारनं जाहीर केली, खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केली. त्यातली आत्तापर्यंत केवळ आठ हजार कोटींचीच मदत झालेली आहे, ती सुद्धा चाळीस लाख शेतकऱ्यांना फक्त. म्हणजे बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीपैकी आत्तापर्यंत केवळ आठ हजार कोटी इतकेच शेतकऱ्यांना मिळालेले आहेत, बाकीचे कधी? मग काल राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्यामध्ये पुन्हा आता अकरा हजार कोटींची तरतूद केली गेली की हे वितरित करा. आणि तिथे अधिकाऱ्यांची झाडाझडती झाली. कशावरनं झाली की ऐन दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये काही ठिकाणी जिल्हाधिकारी, काही ठिकाणी इतर अधिकारी हे रजेवर गेल्यामुळे शेतकऱ्यांना मदतीचे पैसे वेळेत मिळालेले नाहीत. ही बाब असू शकते. मला सांगा, जर का तुमच्याकडे इच्छाशक्ती नाही आहे, शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाईची मदत मदत म्हणून तुम्ही देताय पॅकेजमधली, ती तुम्ही वेळेत देऊ शकत नाही. म्हणजे आत्तापर्यंत आठ आणि अकरा किती झाले हो? एकोणीस हजार कोटी. आणखी बराच पैसा त्यांना त्यांचा द्यायचा आहे, जे जाहीर केलेलं आहे राज्य सरकारनं. अजून केंद्राचं पथक आलं नाही, केंद्रानं अजून कोणतीही अशी मदत दिलेली नाही भरीव की राज्यातला शेतकरी म्हणेल की केंद्र सरकारनं आमच्याकडं कृपादृष्टी दाखवली आहे. मग गुजरातचा शेतकरी असा म्हणतो का? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर ही वेळ का येते? अशी चर्चा ही मी शेतकऱ्यांच्या घरातनं ऐकलेली आहे. मी माझ्या गावात गेलो, अनेक ठिकाणी गेलो, लक्षात असं आलं शेतकऱ्यांना विश्वासच बसत नाही की सरकार सांगेल ते आपल्याला देईल का. आणि तो शेतकरी बच्चू कडूचं नाव तेव्हाही घेत होता, आता त्यांच्या मागं रास्ता रोकोमध्ये नागपुरात दिसतोय. nagpur राज्याची उपराजधानी जाम झालेली आहे, सर्वत्र रास्ता रोको आहे, रेल रोको करू असा इशारा दिला. सरकार हातघाईवरती आलंय. चंद्रशेखर बावनकुळे सकाळपासून बोलणी करतायत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता बच्चू कडूंना आवाहन केलेलं आहे आणि सांगितलं आहे की कर्जमाफी आम्ही जसं आश्वासन दिलं ती करूच.
लक्षात घ्या, डिसेंबर महिन्यामध्ये nagpurातच हिवाळी अधिवेशन होत आहे. सरकारला याची कल्पना आलेली आहे की nagpurातलं हिवाळी अधिवेशन आता वादळी ठरणार आहे, कारण शेतकरी जागा झालेला आहे. बच्चू कडूंनी आणि इतर शेतकरी नेत्यांनी शेतकऱ्यांना आंदोलक बनवलेलं आहे. जेव्हा शेतकरी हा शेताच्या बांधावरनं निघून रस्त्यावरती उतरलेला आहे, तो आंदोलक बनला आहे. हे एक स्थित्यंतर आहे, हे एक भीती संपण्याचं स्थित्यंतर आहे. आणि हे लोन हळूहळू हळू शेतकऱ्यांपासून इतर क्षेत्रांमध्ये, खास करून जे असंघटित क्षेत्र आहेत की ज्यांना नेतृत्व नाही, अशा क्षेत्रांमध्ये जर का पसरत गेलं तर ते सरकारसाठी पोषक नाही आहे, अनुकूल नाही आहे. आणि म्हणून मग मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा बच्चू कडूंना आपलं आंदोलन आवर्त घेण्यासाठी आणि सरकारबरोबर चर्चा करण्यासाठी आवाहन केलंय. बघा.
सरकारने पहिल्या दिवशीपासनं सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे. आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती. आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं. पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील, आम्ही असणार नाही, याच्यामुळे अडचण होऊ शकते, त्यामुळे आम्ही काही बैठकीला येऊ शकणार नाही. त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली. आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत, ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे. त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल. त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि यासोबत आता काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे. रस्ते अडवल्यामुळे पेशंट्सचं खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळाली. अनेक लोकांनी सोशल मीडियात पोस्ट केलेला आहे की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी, अशा प्रकारचं डिस्रप्शन करू नये, लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये. मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नवसे गवसे असेही शिरतात, म्हणजे तिथे जेन्युइन लोक देखील आहेत, मी काही तसं म्हणत नाही, पण हा पण धोका असतो की अनेक लोक शिरून, अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असेही प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही, त्या करू दिल्या जाणारही नाहीत. त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत. या सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे, पैसे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो आहोत. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे, चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा.
सर, जी प्रमुख जी मागणी कर्जमाफीची मागणी आहे, त्यावर सरकार
ते सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे. आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे. आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यावेळेस ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाही आहे. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत. नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही आहे.
स्टेट फायनान्शियली फिजिबल आहे का कर्जमाफी?
त्या, त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णय करू. आज पहिली आवश्यकता काय आहे, आज जी आवश्यकता आहे त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं. आज शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, ते पैसे जाणं सुरू झालेलं आहे.
राज्यातली स्थिती फार वेगळी आहे. म्हणजे एकीकडं राज्य सरकार म्हणतंय विकसित महाराष्ट्राचं विजन आम्ही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचं ठेवलेलं आहे आणि त्या दृष्टीनं राज्यामध्ये देशात कुठेही नाही इतके प्रकल्प, महामार्ग येत आहेत. पण त्याच वेळी विदारक सत्य हे सुद्धा आहे की संपूर्ण देशभरात महाराष्ट्र हे असं राज्य आहे की जिथे सर्वाधिक शेतजमीन ही संपादित झालेली आहे वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी, वेगवेगळ्या महामार्गांसाठी, की जिथे गरज नाही इथं सुद्धा महामार्ग काढले जातात अशी परिस्थिती आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाशक्तिपीठ महामार्ग, की ज्यासाठी पंच्याऐंशी हजार कोटी रुपयांचा हा महाप्रकल्प त्याची घोषणा झालेली आहे. शेतकरी तेच म्हणतोय की आम्हाला तुम्ही कर्जमाफी द्या, आमची शेतं, पुन्हा एकदा सांगतो, शेतकरी हाऊस म्हणून शेती व्यवसाय करत नाही, त्याला त्याच्या घराचा स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी ती कोरडवाहू शेती करावी लागते, परवडत नाही तरी नाईलाज आहे. आणि अशा वेळेस सरकारनं त्याला मदत द्यावी, तो बळीराजा आहे अशी तो अपेक्षा ठेवतो. यात चुकीचं काय? म्हणजे बघा कसं आहे की मराठवाड्यामध्ये संपूर्ण नापिकी झाली यंदाच्या खरीप हंगामाची, काहीही उरलं नाही, शेताच्या शेतं खरडून गेली. मराठवाड्याच्या लगत असलेलं तिकडे सोलापूर आणि इकडे तुमचं बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ जिल्ह्याचे पुसद, आर्णी, दिग्रस, महागाव, उमरखेड हे तालुके असतील आणि त्यानंतर अमरावती विभागातले आणखी काही जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी नापिकी झालेली आहे. म्हणजे संपूर्ण नापिकी मराठवाडा आणि विदर्भाचे मराठवाड्याला लागून असलेले तालुके, जिल्हे तिथे झाली आहे आणि अमरावती विभागातल्या ज्या जिल्ह्यांमध्ये आहे तिथेही पूर्ण पीक, बंपर क्रॉप ज्याला आपण म्हणतो शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये, बंपर पीक अशी परिस्थिती नाही आहे. मग अशा वेळेस जिथे आता शेतकऱ्याचा कापूस असेल, सोयाबीन असेल, हा विकायला आलेला आहे, काय परिस्थिती आहे बाजारामध्ये? तुम्ही कापसाला जो हमीभाव जाहीर केलेला आहे तो आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल जाहीर केलेला आहे. मिळतोय किती खाजगी व्यापाऱ्यांकडनं किंवा कॉटन फेडरेशनकडनं जे सरकारचं आहे, केंद्र सरकारचं, कारण राज्य सरकारची मोनोपोली तर आता संपलेली आहे, ती नाहीच आहे. सात हजार जवळपास आसपास सात हजाराच्या प्रति क्विंटल इतका भाव कापसाला मिळतोय. सोयाबीनच्या बाबतीतही तेच आहे. तुम्ही सोयाबीनचा हमीभाव जाहीर केला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल आणि बाजारात मिळतोय तो साडेतीन हजार ते अडतीसशे रुपये प्रति क्विंटल. म्हणजे भावांतर योजना पण लागू करत नाही की ठीक आहे, खाजगी व्यापारी किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सरकार काही खरेदी केंद्रावर असेल आणि तिथं हा भाव मिळत नसेल तर हमी भाव आणि तुम्हाला दिलेला भाव यातली जी फरकाची रक्कम आहे ती आम्ही भावांतर योजना लागू करून देतो, तसंही काही नाही आहे. आणि म्हणून मग तो शेतकरी म्हणतोय की आम्ही एवढं सगळं करायचं कशाला, की जर का आमचा शेतमाल विकायला जेव्हा येतो तेव्हा आमच्यावरती इतकी देणी असतात, मग आम्ही सावकारी कर्ज काढलेलं असतं, कृषी उत्पन्न सॉरी कृषी केंद्राकडनं आम्ही बी बियाणं खतं फवारणीसाठी वेगवेगळी उचल केलेली असते, ती देणी एवढी असतात की आमच्याकडे होल्डिंग कॅपॅसिटीच नाही. म्हणजे आमचं पीक जेव्हा भाव वाढेल तेव्हा विकू ही ताकद शेतकऱ्यांमध्ये नाही, ते त्याचं रडगाणं आहे, ते वास्तव आहे, तो नाईलाज आहे. मग अशा वेळेस सरकार काहीच मदत करणार नाही. तुम्ही हेक्टरी किंवा एकरी अनुदान सुद्धा लागू करत नाही की प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्यांना अगदी पेरणीपासून किंवा पूर्व मशागतीपासून मी म्हणतो की त्याला प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही अनुदान द्या आणि मग तुमच्याकडं खरेदी वितरण अशी कुठलीच स्वतःची म्हणून अशी प्रणाली नाही आहे, व्यवस्था नाही आहे, तुम्ही सगळं काही खाजगी व्यापाऱ्यांच्या हातात दिलेलं आहे. मग अशा अवस्थेत शेतकऱ्यांनी जायचं कुठं? खास करून तो कोरडवाहू शेतकरी जो निसर्गावरती शेती करतोय, खरीपाचा हंगाम हा एकच हंगाम त्याला इतका मोठा असतो की त्यातच त्याचं वर्षाचं पीक त्याला काढायचं असतं. रब्बी आली तर आली, नाही तर गेली, फरदड आली तर आली, नाही तर गेली. रब्बीमध्ये कुठं पाऊस पडतोय? तो कधी अवकाळी पाऊस झाला, कधी परतीच्या पावसात आला, कधी शेतातला गारवा, हवामानातला गारवा, त्याच्यावरती अ, पीक निघालं निघालं. पण खरा हंगाम हा खरीपाचा हंगाम आहे आणि यावेळेस राज्यातला बहुतेक खरीपाचा हंगाम हा नापिकीमध्ये बदललेला आहे. मराठवाडा मराठवाड्याला लागून असलेले काही जिल्हे, सोलापूर आणि इकडे विदर्भातले तालुके काही आणखी विदर्भातले, तिथे नापिकी झालेली आहे, बरचसं पीक गेलेलं आहे, खरडून गेलेल्या आहेत जमिनी. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज दिलं, हे वारंवार शेतकऱ्यांच्या तोंडावरती फेकत आलात. वस्तुस्थिती काय झाली? आतापर्यंत आठ हजार कोटी फक्त वितरित केले गेले. आता तुम्ही काल अकरा हजार कोटी काढायला दिले आहेत. पुन्हा आणखी रक्कम शिल्लक आहेच, ती कधी येणार आहे, कशी येणार आहे? रब्बीचा हंगाम शेतकरी कसा काढणार आहे? त्याला नवं पीक कर्ज कसं मिळणार आहे?
मागचं जे पीक कर्ज आहे ते त्याला फेडायला आता काहीच नाही आहे त्याच्याकडं. उलट त्याला आता नवं पीक कर्ज तुम्ही जर का मागचं पुनर्गठित करून नाही दिलं तर ते कसं मिळणार आहे, या विवंचनेमध्ये तो आहे. आणि असा जो हवालदिल शेतकरी आहे त्याला बच्चू कडूने एकत्र केलेला आहे. आणि मग बच्चू कडू हे विसरले की ते महायुतीचेच होते, ते सुद्धा गुवाहाटीला गेले होते. त्यांनाही असं वाटलं होतं की आपल्याला राज्यमंत्री पदावरनं जर का महायुतीचं सरकार येतंय तर त्यात आपल्याला कॅबिनेट मंत्री बनवलं जाईल. त्यांची निराशा झाली. ते ते सगळे विसरले की ठीक आहे, माझी फसगत झाली. एवढंच नाही तर मागची विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूकही हरले, त्यांना भाजपच्याच उमेदवारांना हरवलं. हरले म्हणून ते वचपा काढतायत का? नाही. बच्चू कडूंना मी वीस वर्षाहून अधिक काळापासून ओळखतोय. शेतकऱ्याचं पोर आहे, शेतकऱ्यांसाठी लढणारा आहे, स्वभाव विद्रोही आहे, बंडाचा बाणा आहे. तो असा स्वस्थ बसणारातला नाही की आमदार नाही म्हणून मी हात गाळून बसतोय आणि आमदार नाही म्हणून मी विदेशात फिरायला जातोय, असा बच्चू कडू नक्कीच नाही. तो दिवारचा अमिताभ बच्चन आहे. हे माझं वाक्य वीस वर्षापासूनच आहे, आजही मी त्या वाक्यावरती कायम आहे, कारण बघून आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की बच्चू कडू सोडून द्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील किंवा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे आणि अजित पवार, जे अजित पवार तर अर्थ व नियोजन मंत्री सुद्धा आहेत राज्याचे, यांनी जे शेतकरी, खास करून विदर्भातले कोरडवाहू शेतकरी हे जे रस्त्यावरती उतरलेले आहेत ना, त्याकडे लक्ष द्यावं. मी वीस वर्षापासून सांगतोय, विदर्भाला काय नाहीये ते एक शेतकरी नेता नाहीये राजू शेट्टींसारखा, तो विदर्भाला नाही. शरद जोशींनंतर खूप मोठी पोकळी ही विदर्भातला कोरडवाहू पट्ट्यामध्ये निर्माण झाली की नेतृत्वच मिळालं नाही विदर्भातल्या शेतकऱ्यांना, ते बच्चू कडूंच्या रूपात मिळालं असेल तर ही खूप मोठी बाब आहे. ही एक महाराष्ट्रातल्या राजकीय आणि समाजकारणाच्या दृष्टीनं स्थित्यंतराची बाब आहे. म्हणून बच्चू कडूंशी सुद्धा आम्ही वार्तालाप केला आहे, त्यांच्याशी बोलले आहे माझी सहकारी नागपूरची रिपोर्टर क्षितिजा देशमुख. काय बोलतायत बच्चू कडू, ऐकूया.
बच्चू कडू आपल्यासोबत आहे. आज दुसरा दिवस आहे महा एल्गार मोर्चाचा. आपण बघतो आहे की दरवेळेस आपण मोर्चे काढता, वेगळं अनोखं आंदोलन आपलं म्हटलं जातं. महाराष्ट्रभरातून शेतकरी असतील, दिव्यांग असतील, मच्छीमार असतील इथे जमा झालेले आहेत. आज रेल्वे रोकोचं आपण ऐलान केलं होतं, रास्ता रोको काल झालेलं आहे. आपण बघतोय की सगळे रस्ते जे आहेत नागपुरात येणारे वर्ध्याकडनं हे बंद झालेले आहेत. सरकारने चर्चेची भूमिका घेतलेली आहे. तुमची भूमिका आता काय आहे?
आता तर आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे. जेथपर्यंत चांगले निर्णय होत नाही तेपर्यंत आम्ही हटणार नाही.
जोपर्यंत चांगले निर्णय म्हणजे जेवढे तुमच्या मागण्या त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथनं हटणार नाही. शेतकऱ्यांचं जे जे पण आंदोलनकारी झाले इथे आलेले आहेत त्यांचं ते म्हणणं आहे. आपण बघितलं की स्वयंपाक केला जातोय, इथे रसद घेऊन ते आलेले आहेत की जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही एवढ्या तयारीनिशी हे आलेले आहेत. काय आव्हान केलं होतं आणि आता काय आव्हान आहे आंदोलनकारांना?
नाही, आता मला वाटतं फार चांगली तयारी शेतकऱ्यांनी केली. शेतकरी शेतमजूर पहिल्यांदा कित्येक वर्षानंतर आज जातीसाठी भांडणारे लोक शेतकरी म्हणून भांडायला लागले. हे आंदोलनातली सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. आणि मरणाऱ्या शेतकऱ्याला, फासावर जाणाऱ्या शेतकऱ्याला माझ्या या आंदोलनानं बळ दिलेलं आहे, ताकद दिलेली आहे. का आपल्यासाठी कोणी लढतं आहे. आणि आता सरकारनं जर मना मानसिकता जर बदलवली नाही, त्यांना असं वाटलं का बच्चू शेतकऱ्याचा ज्यूस घ्यायचा आहे आम्हाला, त्यांना रक्तबांबळच करायचं आहे, तर मग हा गोष्ट अलग आहे. आमची तयारी आहे. सरकारला असं वाटत असेल का शेतकरी रक्तबांबळ करूनच पाठवायचा आहे, तर आमची तयारी आहे ती.
तुम्ही जे मोजरीचं आंदोलन केलं होतं, अन्नत्याग आंदोलन होतं, त्यावेळेस तुम्ही मंत्रालयात जाण्याचा इशारा दिला होता शेतकरी घेऊन, ट्रॅक्टर घेऊन. तुम्ही नागपुरात आलाय, काय कारण आहे?
ते थोडंसं रणनीती आहे ती.
रणनीती ही तुमची वेळोवेळी बदलत असते. काल देखील आपण बघितलं, तुम्ही देवगिरीवर जाणार होता पण तुम्ही जामठ्यात थांबला आहात. शेतकऱ्यांनी पूर्ण रस्ते ब्लॉक केले आहे. पुढची रणनीती काय असणार आहे? सरकारला कशा प्रकारे तुम्ही दबावात आणता आहे किंवा मागण्या पूर्ण करण्यासाठी काय रणनीती असणार आहे आणखी?
आम्ही सांगू रामगिरी आणि जाऊ दुसऱ्या इकडे. छत्रपती आमच्या नसा नसात लपलेले आहे, त्याच्यानं ते सगळे पोलीस रामगिरीवर गेले ना, आम्ही इथं बसलोय.
बरोबर. काल तुम्ही अल्टिमेटम दिला होता पाच वाजेपर्यंत मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांकडनं कोणी भेटायला आलं नाही तर आम्ही रामगिरीवर जाऊ. तुम्हाला निरोप आलेला आहे का काही मुख्यमंत्र्यांकडनं काही चर्चा झालेली आहे?
आता दोन चार मन दोन मंत्री इथं येणार आहे चार वाजता, ते काय म्हणते ते पाहू.
रेल रोको आजचा तुम्ही थांबवलेला आहे, काय सांगण्यात आलं होतं तुम्हाला?
आता चर्चा सुरू आहे म्हणून रेल्वे रोको थांबवली. चर्चा नाही झाली असती सुरू तर मग आम्ही केलं असतं.
नक्कीच. काय वाटतंय एकंदरीत ज्याप्रमाणे तुमचं सरकारसोबत बोलणं सुरू आहे, शेतकऱ्यांना तुम्ही आत्ताच विचारलं की मुंबईला बैठकीसाठी जायचं की नाही, काय संपूर्ण या याच्यातनं दोन दिवस झालेले आहेत, काय समोरची भूमिका घेतात,
चार तारखेला जेव्हा ते चार वाजता जेव्हा येईल त्यानंतर ते काय म्हणतं, कशा पद्धतीने सांगते ते पाहू.
काय आव्हान असणार आहे शेतकऱ्यांना?
बच्चू कडू हे त्यांच्या निर्धारावरती ठाम आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आव्हान, आश्वासन हे राज्य सरकारनं म्हणजे तेच सरकार पुन्हा सत्तेत आल्यामुळे महायुतीनं दिलं होतं. आता महायुतीला सरकारला जवळजवळ एक वर्ष पूर्ण होईल तरी विसर पडलेला दिसतोय. आणि मग अशा वेळेस हिवाळी अधिवेशन जे नागपुरात होतंय डिसेंबर महिन्यामध्ये, जिथे सरकारला पूर्णपणे एक वर्ष होईल, तर अशा वेळेस त्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होते का? आणि जर का ती शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर त्याचं श्रेय हे बच्चू कडूंना जाईल का? आणि पुन्हा बच्चू कडू मग खरंच महायुतीचं गुणगान गातील की आता जसे ते महायुतीच्या विरोधात उलटलेले दिसत आहेत तसेच राहतील, ही पुढची आतली बातमी असेल. पण सध्याची आतली बातमी ही आहे की बच्चू कडूंच्या रूपात विदर्भाला एक शेतकरी नेता भेटलाय.
खूप मोठी पोकळी होती विदर्भामध्ये आणि विदर्भातला जो शेतकरी आहे तो कोरडवाहू शेतकरी आहे, त्याला एक नेतृत्व हवं होतं, ते बच्चू कडूंच्या रूपात मिळालं आहे. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.